नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी बातमी, महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहा मित्रांनो, भरती प्रक्रियेतील जे विद्यार्थी त्याच्याशी संलग्न आहेत आणि जे बँकेच्या संदर्भात तयारी करत आहेत त्यांच्या दृष्टीने खरंच आनंदाची बातमी अशी आहे की खूप साऱ्या जागा, जवळजवळ पन्नास हजारापेक्षा जास्त जागा याची संधी तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. कारण ऑफिशियली आपल्याला जी त्यातली असणाऱ्या जागांची माहिती मिळते आणि खूप साऱ्या जागा उपलब्ध आहेत, त्यामुळे इथून पुढे जे काही विद्यार्थी याच्याशी संलग्न आहेत, तयारी करत आहेत, त्यांना नक्कीच या, या बातमीचा खूप लाभ होणार आहे आणि इथून पुढे आणखीन त्यांची तयारी जोरदार होणार आहे. पण तत्पूर्वी आपण आपल्या या बॅचेस जाणून घेऊयात. सरळ सेवेची तयारी करत असताल आणि महानगरपालिकेच्या भरतीची तयारी करत असाल तर तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण बॅच आहे, जी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, जी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल, अत्यंत माफक दरामध्ये आहे, ज्यामध्ये परिपूर्ण जे काही संपूर्ण विषय आहेत त्यांची तुम्हाला तयारी तर होईलच होईल, त्याद्वारे तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम देखील उपलब्ध आहे, जी तुमची अगदी चांगल्या पद्धतीने तयारी होईल आणि तुमचं शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण करेल. सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या बॅच संदर्भात माहिती घ्यायची आहे, बॅच संदर्भात आणखी जास्त स्वरूपात जाणून घ्यायचं असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता. टेस्ट सिरीज देखील उपलब्ध आहे, त्या टेस्ट सिरीजचाही लाभ घ्या. बॅच आणि टेस्ट सिरीज जर आपण एकत्रित घेतली तर नक्कीच तुमचं सराव चांगल्या पद्धतीने होईल आणि तुम्हाला त्या पद्धतीने त्या बॅच स्वरूपातला फायदा तुमचं सिलेक्शनसाठी होईल. पहा, बातमी जाणून घेऊयात. नुकतंच आजचं लोकमत पेपरला आलेली बातमी काय आहे ती एक थोडक्यात त्याची माहिती घेऊयात. या वर्षी बँकांमध्ये नोकऱ्यांच्या पाऊस अशा स्वरूपाची एक बातमी दिलेली आहे. नक्कीच एक पाऊस असेल असं संत म्हणणं आहे, कारण पन्नास हजार जणांना सरकारी बँकेमध्ये अधिकारी असेल, क्लर्क असेल याची होण्याची मोठी संधी असणार आहे. जे विद्यार्थी या भरती प्रक्रियेतील या पदाला अर्हता धारण केली असेल त्यांच्या दृष्टीने नक्कीच आनंदाची बातमी आहे. तब्बल एकवीस हजार पदे अधिकारी पदाची आणि उरलेली बँकांच्या उपकंपन्यात होणारा विस्तार, बँका वाढतायत, कर्मचाऱ्यांची संख्या बघा. सरकारी बँक यांच्या वाढत्या कामकाजासाठी आणि विस्तारासाठी चालू आर्थिक वर्षात सुमारे पन्नास हजार कर्मचाऱ्यांची भरती करण्यात येणार आहे. त्यामध्ये सुमारे एकवीस हजार पदे अधिकारी वर्गासाठी तर उर्वरित क्लर्क आणि इतर पदांसाठी असणार. नक्कीच आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. बारा सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांपैकी सर्वात मोठी कर्ज देणारी स्टेट बँक ऑफ इंडिया असेल. या वर्षात विशेषतः अधिकाऱ्यांसह वीस हजार तरुणांची भरती करणार आहेत. म्हणजे आपल्याला स्टेट बँकेमध्ये वीस हजार पदं दिसत आहेत. या भरतीच्या सुरुवातीत बँकेच्या आधी करून पाचशे पाच प्रोबेशनरी ऑफिसर, तेरा हजार चारशे पंचावन्न you junior associates या संदर्भात पस्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये जेवढ्या काही या बँकेच्या जागा असतील त्याची भरती होईल. रिक्त पदे भरण्यासाठी तेरा हजार चारशे पंचावन्न ज्युनियर असोसिएट भरती करण्याचा बँक विचार करते. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत एस बी आयने एकूण कर्मचारी दोन लाख छत्तीस हजार दोनशे सव्वीस होते. मागील आर्थिक वर्षाच्या अखेरीस बँकेने एक लाख पंधरा पंधरा हजार सहासष्ट अधिकाऱ्यांना नोकरी देखील दिलेली, म्हणजे नक्कीच खूप साऱ्या जागा उपलब्ध आहेत. बघा, बँकांच्या उपकंपन्यांमध्ये पंधरा I P ओच्या I P O या संदर्भामध्ये सरकारी बँकांच्या सुमारे पंधरा उपकंपन्या किंवा संयुक्त उपक्रम मध्यम ते दीर्घकालीन प्रारंभ प्रारंभिक सार्वजनिक ऑपरेटिंग I P O किंवा निर्गुंतवणूकरणासाठी तयार आहेत. म्हणजे साधारणतः इथं दिसतंय आपल्याला नोकऱ्यांमध्ये किती संधी आहे, ज्यामध्ये एस बी आय मध्ये वीस हजार आहेत, पी एन बी मध्ये पाच हजार पाचशे आहेत, सेंट्रल बँकमध्ये चार हजार आहेत आणि एकूण पन्नास हजार, म्हणजे खूप जागा इथं जास्त दिसत आहेत आपल्याला. नक्कीच विद्यार्थी मित्र याच्याशी जे संलग्न आहेत त्यांना या जागेच्या संदर्भात लाभ घेता येईल. इथून पुढे आणखीन तयारी जोरदारपणे करणं गरजेचं आहे. नक्कीच मोठी भरती तुमची वाट बघते आणि विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा Infinity Spardha Pariksha Academy कडून. तयारीला लागा. आणखीन काही सरळ सेवा एक्झाम आहेत इथून पुढेही, त्याच्याही भरतीसाठी तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academy कडून खूप साऱ्या बॅचेसही अगदी माफक दरामध्ये दिलेले आहेत, त्याचाही लाभ घ्या. नक्कीच तुमचं शासकीय सेवेमध्ये असेल, बँकेमध्ये जाण्याचं स्वप्न, एक अधिकारी असेल, क्लर्क असेल, या पदावरती जाण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होईल. नक्कीच तुम्हाला ही एक आनंदाची बातमी आहे. चॅनलला नवीन असताना तर चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक तर नक्कीच करा. चला थांबतोय, पुन्हा भेटू असा महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.